ज्ञानदेव म्हणे विठ्ठलासी, समाधान तूचि होसी, परी समाधी हे तुझपाशी. घेईन देवा न लगे मज भुक्ती, न लगे मज मुक्ती, तुझ्या चरणी आरती थोर मज. विठोजी म्हणे ज्ञानदेवा, ज्ञानसागरा स्वानुभवा, वचनेची विसावा झाला मज. ऐके ज्ञान चक्रवर्ती, तू तव ज्ञानाचीच मूर्ती, परी पुससी जे आरती ते कळली मज. एक एक अनुभव कृपा, पदपदांतरे केला सोपा, परी यात माझिया कृपा सकळही ओळली. ज्ञानदेवो चरणी मिठी, मनेसी पडली एके गाठी. दृश्यादृश्य झाली एक दृष्टी, प्रत्यक्ष भेटविलेसी. कर ठेवुनी कुरवाळी, सर्वांग न्याहारुनी न्याहाळी. म्हणे तुवा घेतली जे आळी, ते सिद्धी ते पावेल. नामा उभा असे सन्मुख, ऐकता थोर खेद दुःख. म्हणे ज्ञानांजन महासुख, समाधी घेतसे.